नवाचिया माझारी औटपीठा शेजारी, शून्याची ओवरी सुनीळ प्रभा. जीवदशामय अंगुष्ठ प्रमाण, तयावरी अज्ञान प्रवर्तते. चैतन्याची मुस त्या माझी ओतली, अव्यक्त देखली वस्तू तेथे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग त्यातल्या सव्वीस क्रमांकाचा श्लोक आणि माऊलींनी त्यावर केलेलं भाष्य ज्ञानेश्वरी अध्याय सातवा ओवी क्रमांक एकशे त्रेसष्ट याचं आज आपण चिंतन करणार आहोत. वेदाहं समतीतानि वर्तमानानि च अर्जुन भविष्यानि च भूतानि मां त्वं वेद न कश्चन. भगवंत म्हणतात, अर्जुना, सर्व भूतमात्रांना मी जाणतो, परंतु भूत मात्र जीवसृष्टी मात्र मला जाणत, सर्वच जीव मला जाणत नाही. वेदाहं समतीतानी, समतीतानी म्हणजे भूतकाळ, भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ, तिन्ही काळांचं मला ज्ञान आहे. स्पष्टपणे सांगतात भगवान की साधारण मनुष्याला भूत, वर्तमान आणि भविष्याबद्दल काहीच ज्ञान नसतं. आणि चौथ्या अध्यायामध्ये आपण चिंतन केलं, अर्जुनाला भगवंत सांगतात की बहूनि मे व्यतीतानि जन्मानि तव च अर्जुन तान्यं वेद सर्वाणि, ते सगळे मी जाणतो अर्जुना, न तं वेत्थ परंतप, परंतु अर्जुना तू ते जाणू शकत नाही. का? तर तू मायेच्या अधीन आहे, तू जीवदशेत आहे आणि मी शिव आहे. माया माझ्यापासून उत्पन्न झालेली आहे, त्यामुळे माया माझ्यावर अधिकार गाजवू शकत नाही. दृष्टांत देताना माया म्हणजे ढग आणि भगवंत म्हणजे सूर्य. तर सूर्य कधी कधी ढगाला, ढग सूर्याला कधी कधी झाकलेला आपल्याला भासमान वाटतं, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की ढग सूर्याला झाकूच शकत नाही, कारण ते त्याच्या अधीन नाहीच आहे. आपल्याला मायेमुळं ते दिसतं, माया दशेमुळे ते दिसतं. जैसे सूर्याचे न चालता चालणे, सूर्य चालतो का नाही एकाच ठिकाणी आहे, पण आपल्याला भ्रमित झाल्यामुळं सूर्य चालताना दिसतो. पूर्वी घडलेलं सर्व काही भगवंत म्हणतात वर्तमान काळात घडत असणारं आणि भविष्यात जे घडणार आहे ते सर्व मी जाणतो.
भगवंत स्वतःच सांगतायत की वेदाहम समतीतानि वर्तमानानि च अर्जुन भविष्यानि च भूतानि माम तुम वेदन कश्चन. मी जाणतो, परंतु जीवदशेत असलेले कुठल्याच काळाचं ते जाणू शकत नाही. अहो इतकंच काय, पुढच्या क्षणी काय होणार आहे हे मी जीवाला कळू देत नाही किंवा ते आधीच सांगितलेलं नाही. ते जर सांगितलं असतं तर जीवनात र रसच राहिला नसता महाराज. सतत आकर्षित केलेलं आहे भगवंतानं. जन्म मृत्यू जरा व्याधी सगळं काही भगवंताच्या अधीन आहे, अधीन आहे. जन्म मृत्यू जय पराजय सुख दुःख सहा गोष्टी परमात्म्यानं आपल्याकडे ठेवलेल्या आहेत. आपल्याला जाणवत नाही की पुढच्या क्षणी मी सुखी राहणार आहे का दुःखी राहणार आहे. म्हणून भगवंत सांगतात की कुठल्याच क्षणाचं ज्ञान मी जीवाच्या हाती दिलेलं नाही, परंतु मी मात्र सगळं जाणतो. जे जे अवसरे जे जे होऊन मी अवतरते समस्तही मजस्मरे धनुर्धरा. ते सगळं काही मला कळतं. कोणत्या वेळेस मी कोणता अवतार घेतला, त्या अवतारामध्ये काय कार्य केलं, मी हे सगळं सांगू शकतो. परंतु अर्जुना तू ते जाणू शकत नाही. जीवदशा प्राप्त झालेली आहे. लाखो वर्षापूर्वीचा सूर्यदेव, त्याला भगवंताने हे गुह्यतम ज्ञान गीता आधी सांगितली. इमं विवस्वते योगम प्रोक्तवान अमव्ययम विवस्वान मनवे प्राह मनुरिक्ष्वा कवे अब्रवीत एवं परंपरा प्राप्तमिमं राजर्षयो विदु स काले न महता योगो नष्ट परंतप. अर्जुना, काळाच्या ओघामध्ये ते सगळं आता दूषित झालेलं आहे. म्हणून स एव अयम मया ते आद्य योग प्रोक्त पुरातन. आणि कशाकरता सांगतोय मी तुला, भक्तोसी मे सखाचे ते रहस्यम ही तदोत्तमम. तू माझा नुसता मित्र नाही, आता भक्त सुद्धा झालेला आहे. कारण अर्जुनानंच भगवंताला आध्यात्मिक गुरुच्या स्थानी बसवलं. तो मान अर्जुनाने दिला. शिष्यस्तम शादिमाम त्वाम प्रपन्नम, सर्व अर्थाने मी तुला शरण गेलेलो आहे. अर्जुन स्वतः म्हणतो आधी, त्यावेळेस भगवंतानं स्वीकार केला आहे की ठीक आहे, तू आता माझा शिष्य आहे, मित्र होतास, मामे भाऊ होतास, आत्या भाऊ होतास, पण आता तू माझा शिष्य झालेला आहे. आणि शिष्याचं नातं या इतर सर्व नात्यांपेक्षा परमात्म्याला जवळचं असतं महाराज. जेन सांगेची पित्या वसुदेवासी, जेन सांगेची माते देवकीसी, जेन सांगेची बंधू बळीभद्रासी, ते गुह्य अर्जुनेशी बोलत.
वडिलांना सांगितलं नाही, आपल्या वसुदेवाला, देवकी मातेला सांगितलं नाही, बळीदादाला सांगितलं नाही, मोठ्या भावाला. इतकंच काय, देवी लक्ष्मी ऐशी जवळी कपरी तेही न देखे या प्रेमाचे सुख. आपल्या धर्मपत्नीला सुद्धा सांगितलेलं नाही महाराज, लक्ष्मी मातेला. ते गुह्य अर्जुनाला सांगितलं आहे. कैसे पार्थ येणे सर्वोत्तम पुण्य केले. कोणतं पुण्य केलं असेल म्हणे अर्जुनानं की त्याला भगवंतांनी हे सगळं सांगितलं. आणि यावरच भाष्य करताना माऊली ज्ञानेश्वरी अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग एकशे त्रेसष्ट क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, दोराची या सापाशी डोंबा बडिया ना गवळा ऐशी, संख्या न क करवे कोणासी तेवी भूतासी मिथ्यते. भासमय दोरीला जसं आपण निश्चित असं सांगू शकत नाही की हा डोंबा नाग आहे का कवड्या नाग आहे, कोणी त्याचं खात्रीनं सांगू शकत, कारण मुळात ते भासमय झालेलं आहे. तो ठिपक्याचा आहे का कवड्याचा आहे का गव्हाळ्या रंगाचा आहे का काळ्या रंगाचा आहे, काही कोणी सांगू शकत नाही महाराज, कारण भास झाला आणि पळत सुटली भयभीत होऊन. कोणासही त्याला निश्चित असं त्याच्याविषयी सांगता येत नाही, कारण ते नाहीच आहे. त्याप्रमाणे पाणी मा प्राणी मात्र मिथ्या असल्यामुळं त्याच्या संबंधी कोणताच निश्चय करता येत नाही. जे जे दिसतं ते सगळं खोटं आहे अध्यात्माच्या दृष्टीनं, कारण त्याला नाश आहे, म्हणजे नाशिवंत आहे, ते शाश्वत कसं असेल? स्वप्नासारखं आहे. स्वप्नीचे चैले जाईल रया, अगदी तसं. जैसे स्वप्नी जे देखीजे तेची साच आपीजे, मग चेवून या पाहिजे तो काही नाही. तसं ही सृष्टी आहे, म्हणून याला स्वप्न म्हटलेलं आहे. आपल्याला जरी प्रत्यक्ष संपूर्ण सृष्टी दिसत असली, शरीराशी जोडलेले नातेगोते दिसत असले, शरीर पोषण चाललेलं आहे सृष्टीवर, हे सगळं आपल्याला दिसत असलं तरी ते सर्व खोटं आहे. कशाप्रमाणे? तर स्वप्नाप्रमाणे. स्वप्नामध्ये आपण काय राजा काय होतो, दाशा दा दिरामतीला प्रधान आहे, सैन्य आहे, सगळी रामत सिंहासनावर आरूढ झालेला आहे, सत्ता गाजवत आहे, आणि जाग आल्यावर हातात भिकेचं कटोर आहे. भिकारी जसा स्वप्नामध्ये राजा होतो, अगदी तद्वत हे संपूर्ण दिसत असलेली सृष्टी, सुखाचा आभास जरी होत असला त्या सृष्टीमध्ये तरी ते सगळं क्षणिक आहे. एक न एक वेळ ते नाश पावणार आहे. म्हणून भगवंत सा माऊली वर्णन करतायत, भगवंत अर्जुनाला सांगतायत की दोराची या सापाशी डोंबा बडिया ना गव्हाळा ऐसी, संख्या न करवे कोणासी तेवी भूतांसी मिथ्यते.
सगळं खोटं असल्यामुळं कोणताच निश्चय करता येत नाही. भक्त जेव्हा अनन्य भावे शरण जातो त्याच वेळेस भगवंतही त्याला कळतो. बाकी इतके सगळे जे आहेत त्याच्याविषयी कोणताच, या सृष्टीविषयी कोणताच निश्चय करता येत नाही, कारण ते मुळात नाहीच. जसं दोरीचा साप, सापच नाही, काय वर्णन करणार तिथं. म्हणून दोराची सापाशी डोंबा बडिया कवडा, डोंबा बडिया न गव्हाळा ऐशी, संख्या न करवे कोणाशी, तेवी भूतांशी मिथ्यते. दोरीवर भासणाऱ्या सापविषयीची जे जशी अवस्था आहे तीच अवस्था ह्या सृष्टीला जाणण्याविषयी आहे. निश्चित असं कुणीही काही सांगू शकत नाही, कारण सगळंच नश्वर आहे. दोराची आसापाशी डोंबा बडिया ना गवाळा ऐशी, संख्या न करवे कोणाशी, तेवी भूताशी मिथ्यते. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.